दुःख. मनातलं सहज ओठांवर यावं असे दुःख कधीच वागत नसते. कोऱ्या कागदावर उतरायला मात्र ते कधीच मागे पुढे पाहत नसते. शब्दांची साथ नाही मिळाली की ते आसवांचा आधार शोधते. रडून रडून थकले की मग ते जवळच्या मिठीत विरघळू पाहते. दुःखाचे तेवढे एक बरे असते, सोबत त्याच्या कधी कुणी नसते. मग ते वाटायचे कसे आणि कुणाला, असे सुखाला पडणारे प्रश्न कधीच नसते. आपलं कोण परकं कोण हे दुःख ओळख करून देते. म्हणूनच कदाचित वेळोवेळी आयुष्यात ते डोकावत असते. शब्द जितूचे, आवाज गणेशचा. आमची कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशा उत्तम कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.